अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात कसूरा गावाजवळील संत गजानन महाराज मंदिर परिसरात बिबट्यासह चार पिल्ले आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अकोला शेगाव दिंडी मार्गालगत ही घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रस्त्याने जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या लक्षात ही बाब येताच त्यांनी तातडीने वनविभागाला माहिती दिली. या दरम्यान बिबट्या आणि त्यांची तीन पिल्ले परिसरातून पुढे निघून जाण्यात यशस्वी झालीत. मात्र एक पिल्लू शेतकऱ्यांच्या हाती लागले. माहिती मिळताच अकोला वनविभागाचे अधिकारी व उरळ पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झालेत. सध्या संबंधित बिबट्याचे पिल्लू वनविभागाच्या ताब्यात असून त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात येत आहे. परिस्थितीनुसार आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पिल्ल्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार असल्याची माहिती वनपाल गजानन गायकवाड यांनी दिली आहे. दरम्यान परिसरात इतर बिबट्यांचा वावर आहे का याचा शोध घेण्यासाठी वनविभागाची विशेष रेस्क्यू टीम तैनात करण्यात आली असून नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन वनविभागाकडून करण्यात आले आहे.